हिंगोली शहरातील जलेश्वर तलाव परिसरातील अतिक्रमणधारकांना उपविभागीय अधिकारी यांनी नऊ फेब्रुवारी पर्यंत मालकी हक्काचा पुरावा सादर करण्याच्या सूचना दिल्या असून त्यानंतर कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. संबंधित अतिक्रमणधारकांनी पुरावे सादर करण्यासाठी मुदत वाढवून देण्याची विनंती उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जलेश्वर तलाव सुशोभीकरणासाठी प्रशासनाने एक वर्षापूर्वी कारवाई सुरू केली होती. सोळा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी यातील बहुतांश अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवली होती. त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधी विधानसभेत याबाबत आवाज उठवला होता. शासन आदेशानुसार अतिक्रमण हटवा मोहीम थांबवण्यात आली होती. त्यानंतर चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने याबाबत निर्देश दिले. त्यानुसार प्रशासनाने पुन्हा एकदा जलेश्वर परिसरातील अतिक्रमण काढण्याची तयारी मोहीम राबवली आहे. नऊ फेब्रुवारी रोजी डेडलाईन अतिक्रमणधारकांनी दिली होती. त्यावर अतिक्रमणे काढून घेण्याची मुदत वाढवून देण्याची विनंती जलेश्वर तलाव अतिक्रमणधारकांनी प्रशासनाकडे केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
मी अंकित कुरेल. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व ज कथित जलेश्वर मंदिराजवळचे अतिक्रमणधारक आज इथे हिंगोली येथील तहसील कार्यालयामध्ये येऊन माननीय तहसीलदार साहेब व माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब यांना निवेदन दिले. ते निवेदन अशा प्रकारचे होते की येत्या नऊ फेब्रुवारी रोजी साहेबांनी आम्हाला असे निर्देशन दिलेत की तुमच्याकडे जर काही पुरावे असतील अतिक्रमणाबद्दल की ज्यामुळे तुमचं रिहॅबिलिटेशन किंवा मग तुमचं पुनर्वसन हे आम्ही करून देऊ, तर ते पुरावे तुम्ही सादर कर करावे असे आम्हाला निर्देशन साहेबांनी दिलेले होते. त्याबद्दलच पुरावे सादर करण्यासाठी आम्हाला वेळ माग माग मिळावा यासाठी आम्ही साहेबांना एक निवेदन दिले व त्याबद्दलचे मापदंड म्हणजेच पॅरामीटर्स पण आम्ही मागवले, त्यांना मागितलेत की कोणत्या बेसिसवरती आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करायचे, त्याचं मापदंड काय असेल याबद्दल पण आम्ही त्यांना विचारलेलं आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.